लिंक टाकून ठेवा, थोड्या वेळाने करा.
कसं पाहताय? आणि एक व्हिडिओ देखील देशमुख यांना मारताना चालला आहे, फक्त एक छोटी प्रतिक्रिया.
नाही, आम्ही जे सांगत होतो खंडणी आणि खुनातले प्रकार सगळे आरोपी एकच आहेत, ते जे तपासात सिद्ध झालेलं आहे तीच फक्त माहिती समोर आलेली आहे आणि तीच खरी आहे.
मारण्यात आहे म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया.
जे पी सी आर झाले, जे एम सी आर झाले, त्याच्यातून ही माहिती समोर आलेली आहे. म्हणजे जे पहिला आरोपी ते शेवटचा आरोपी, मग सुरुवातीचे आरोपी कोण, मुख्य आरोपी कोण, यांनी ज्या भूमिका मांडल्या, ह्यांचे जे ह्यांनी जे जाळं पसरवलेलं होतं त्याच्यातून ते सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही देखील तेच म्हणत आहोत की हेच सगळे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्या सूत्रधाराच्या संघटित गुन्हेगारीतूनच हा आमच्या भावाचा खून झालेला आहे. नाही, आम्ही जे सांगत होतो खंडणी आणि खुनातले प्रकार सगळे आरोपी एकच आहेत, ते जे तपासात सिद्ध झालेलं आहे तीच फक्त माहिती समोर आलेली आहे आणि तीच खरी आहे.
मारण्यात आहे म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया.
जे पी सी आर झाले, जे एम सी आर झाले, त्याच्यातून ही माहिती समोर आलेली आहे. म्हणजे जे पहिला आरोपी ते शेवटचा आरोपी, मग सुरुवातीचे आरोपी कोण, मुख्य आरोपी कोण, यांनी ज्या भूमिका मांडल्या, ह्यांचे जे ह्यांनी जे जाळं पसरवलेलं होतं त्याच्यातून ते सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही देखील तेच म्हणत आहोत की हेच सगळे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्या सूत्रधाराच्या संघटित गुन्हेगारीतूनच हा आमच्या भावाचा खून झालेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.